नमस्कार, आपण पाहत आहात SAMRAT NEWS NETWORK. आजची एक खास बातमी. छत्रपती संभाजीनगरातील भीमनगर भावसिंगपुरा येथे वामनदादा कर्डक सभागृहात ऑल इंडिया पॅंथर सेनेचे जिल्हाध्यक्ष करण कल्याणी यांच्या पुढाकाराने "जय भीम पॅंथर" या प्रेरणादायी चित्रपटाचे विशेष प्रेक्षण आयोजित करण्यात आले. या चित्रपटाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि पॅंथर चळवळीचा लढाऊ इतिहास जनतेसमोर मांडण्यात आला. प्रेक्षकांनी चित्रपटाला भरभरून दाद दिली. जिल्हाध्यक्ष करण कल्याणी यांनी सांगितले की, तरुण पिढीला संघर्षाची खरी ओळख व्हावी यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला असून भविष्यात असे अनेक कार्यक्रम सातत्याने घेण्यात येतील. कार्यक्रमाला स्थानिक नागरिक, पॅंथर सेनेचे पदाधिकारी आणि युवक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हो करवाई.
या प्रसंगी भंतेजींना मी याचना करतो की त्यांनी त्रिशरण पंचशील आम्हाला सर्वांना ग्रहण करून या कार्यक्रमाची सुरुवात करावी.
जय भीम पॅंथर या प्रीमियर शोची सुरुवात होत असताना आपण सर्वांनी त्रिशरण पंचशील ग्रहण करायचं आहे. मोसम पावसाचा आहे, तरी ढगाचा पाऊस चालू आहे, मला वाटतं, तरी पण अजूनही गर्दी वाढणार नाही.
भाऊ.
ठीक आहे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tisaraṇagamanasambuddhaṃ. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetha. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, धम्मं नमामि, संघं नमामि.
आज आपल्या या भीमनगर भावसिंगपुरा परिसरामध्ये जय भीम पॅंथर एक संघर्ष हा जो चित्रपट दाखवण्यात येणार आहे, या चित्रपटाचे निर्माते तसेच सर्व सहकारी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्या सर्वांचं स्वागत आपण या ठिकाणी करणार आहोत. तर या आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे धर्मगुरू डॉक्टर हर्षबोधी महाथेरो या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी आपल्याला वंदना दिली. तसेच या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले या आपल्या भागाचे विकास पुरुष ॲडव्होकेट बाबाभाऊ तायडे, तसेच त्यांच्या माध्यमातून या आजच्या शोचं सर्वांना मोफत पाहायला मिळणार आहे, असे आपल्या परिसरातील कल्याणाजी आवर्जून उपस्थित आहेत. तसेच आपल्या परिसरातील इंगळे साहेब, लताताई, थोरातताई व चित्रपट निर्माते व त्यांची सर्व टीम या ठिकाणी आपण सर्वप्रथम डॉक्टर हर्षबोधी भंतेजी यांचं या ठिकाणी आपण स्वागत करणार आहोत. तर मी कल्याणाजी यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर हर्षबोधी महाथेरो भंतेजी यांचं स्वागत करावे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. यानंतर तसेच आजच्या या शोच्या निमित्ताने आपल्या या ठिकाणी उपस्थित असलेले ॲडव्होकेट बाबाभाऊ तायडे यांचंही स्वागत करण्यासाठी मी करण भाई यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
हाँ चालेल, वीडियो मत हाँ ठीक है, बहुत बड़ा हो गया, 7-8 मिनट कितना भी।
या परिसरामध्ये ज्यांच्या माध्यमातून विकासाची गंगा या ठिकाणी आलेली आहे, असे आपल्या या भागाचे विकास पुरुष ॲडव्होकेट बाबा तायडे यांचं स्वागत करण भैया
ओके, समोर सामने से आओ.
फोटो चालू करो.
यांचं देखील स्वागत करण भैया प्रदीप भैया केदार यांनी करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
ये दबाने का.
गाडे साहेब यांचं स्वागत निर्माते डायरेक्टर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत प्रदीप भैया केदार हे करत आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. अतिशय मेहनत घेऊन हा चित्रपट त्यांनी आपल्या. यानंतर या आपल्या या शोच्या निर्माता टीममध्ये जे उपस्थित आहेत, तसेच या चित्रपटातील कलाकार बंटी भैया यांचं स्वागत प्रधान साहेब करतील अशी मी त्यांना विनंती. यानंतर अमोल गरवे, संदीप आरसूळ हे या ठिकाणी साहेबांचं स्वागत करतील.
नाही, चालू चालू.
यानंतर आपल्या परिसरातील दिलीप इंगळे साहेब यांचं स्वागत सुनील गायकवाड यांना विनंती करतो की त्यांनी इंगळे साहेबांचं स्वागत करायचं. यानंतर लताताई थोरात यांचं स्वागत धर्मताई कल्याण यांना विनंती करतो की त्यांनी लताताई थोरात यांचं स्वागत करायचं. आज आपल्या परिसरातील एक पॅन्थर, लेडी पॅन्थर म्हणून ज्यांना ओळखलं जातं अशा लताबाई थोरात यांचं स्वागत कल्याणाताई या करत आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. आज हा आजचा जो चित्रपट आपल्याला ज्यांनी मोफत पाहण्यासाठी उपलब्ध करून दिला असे आपल्या भागातील एक डॅशिंग व्यक्तिमत्व करण भैया कल्याणा यांचं स्वागत स्वतः ॲडव्होकेट बाबूभाऊ तायडे हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वांनी टाळ्या बद्दल कंजूसी करू नका, टाळ्या वाजवायच्या. खूप मेहनतीने कुठलाही कार्यक्रम करत असताना खूप मेहनत घ्यावी लागते. ती मेहनत करण भैया यांनी गेल्या 8-10 दिवसामध्ये घेऊन हा शो आपल्यासाठी उपलब्ध करून दिलाय. भीमनगर भावसिंगपुरा परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने मी करण भैया यांचं अभिनंदन करतो की त्यांनी हा एक जबरदस्त शो सर्वांसाठी उपलब्ध करून दिला. यानंतर पत्रकार राजूभाऊ प्रधान यांचं स्वागत स्वतः राहुल हिवाळे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आपण पाहिलं असेल मित्रांनो, पॅन्थर ही चळवळ गेल्या अनेक दशकापासून या ठिकाणी पॅन्थरमधून अनेक कार्यकर्ते घडले. तुम्ही आम्ही आपले जे पूर्वज आहेत त्यांनी पॅन्थर या लढाऊ संघटनेमध्ये प्रत्यक्षरित्या सर्वांचा सहभाग होता आणि पॅन्थरचा दरारा हा कायम महाराष्ट्रामध्ये राहिलेला आहे. तर
धम्मानंद सुरासे यांचा सत्कार करण कल्याणा करतो. जोरदार टाळ्या. आजूबाजूच्या नागरिकांना विनंती की अवघ्या 5 मिनिटामध्ये हा जो चित्रपट आहे याचं प्रसारण चालू होत आहे, 5 मिनिटात चालू होत आहे. आजूबाजूच्या नागरिकांना विनंती की पाऊस थांबलेला आहे, सगळ्यांनी या वामनदादा कर्डक सभागृहामध्ये यावे.
आपल्या परिसरातील मिसाळ साहेब यांचं स्वागत स्वतः करण भैया करणार आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी एक जुने कलाकार म्हणून ज्यांची ओळख आहे असे मिसाळ मामा पेटीवादक, तसेच मिसाळ काका ही आंबेडकरी चळवळीतील जुने जाणते गायक आहेत, शाहीर आहेत, पेटीवादक आहेत, पेटीपटू आहेत. मिसाळ साहेब यांचं स्वागत. तसेच गायिका ढोलेताई यांचं स्वागत लताताई थोरात या करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
ये कहाँ जाओ? अरे इधर बैठने।